काही आठवड्या अगोदर vaibhav khedekar मला काही कामानिमित्ताने भेटायला आले. त्याच्या अगोदर पण मीच नाही, पण ते ज्या पक्षामध्ये काम करत होते त्या पक्षाच्या विविध कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी त्यांची कामं होण्याच्या दृष्टिकोनातून विविध सरकारच्या विविध पातळीवर त्यांच्या भेटीगाठी होत होत्या. शेवटी सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये आमच्याबरोबर जे आमचे सहकारी असतात, कार्यकर्ते असतात, त्यांचे नेता म्हणून आमच्याकडे अपेक्षा असतात, त्यांची काय कामं असतात, त्यांच्या काय अडचणी असतात आणि म्हणून त्यांची फक्त सरळ एवढीच अपेक्षा असते की आम्ही पक्षासाठी दिवस रात्र एक करतो, घाम आणि रक्त सांडतो, पण आमच्या अडीअडचणीसाठी आम्ही ज्यांना बघून राजकारणामध्ये आलो आहे, ज्यांचा आधार आम्हाला राजकारणामध्ये आहे, त्यांनी आम्हाला साथ द्यावी एवढीच अपेक्षा आमच्या कार्यकर्त्यांची असते. आणि तीच भावना घेऊन vaibhav khedekar आमच्यासारख्या सरकारच्या प्रतिनिधींना आतापर्यंत भेटत होते. मी खूप वर्षापासून तसं त्यांना ओळखतो, पण कधीच त्यांनी ज्या पक्षामध्ये ते आतापर्यंत नेतृत्व किंवा काम करत होते तर त्यांनी कधीच त्याच्या बाबतीत आहे की मला पक्ष सोडायचा आहे, तुम्ही काय ते मी तुमच्याकडे, असं कधीच आमच्यामध्ये चर्चा झाली नाही. मला आठवतं जेव्हा त्यांनी खेडमध्ये एक आंदोलन केलं होतं आणि त्याच पद्धतीचं आंदोलन मी सिंधुदुर्गात केलं होतं आणि तेव्हा माझ्यावरही तीनशे त्रेपन्न लागलेलं आणि नंतर त्यांच्यावरही तीनशे त्रेपन्न लागलेलं. तेव्हा मी आवर्जून त्यांना बाहेर आल्यानंतर फोन केला होता आणि त्यांचं अभिनंदन केलं होतं. म्हणजे या खेडसाठी, या भागासाठी सातत्याने मेहनत करणारा आणि जनताशी प्रामाणिक असणारे कार्यकर्ता म्हणून, नेतृत्व म्हणून आम्ही आतापर्यंत वैभवजी खेडेकरांना ओळखत होतो.
पण असं काही ह्या प्रवासामध्ये त्यांच्याबरोबर घडलं जे कदाचित त्यांनाही अपेक्षित नव्हतं. शून्यापासून पक्षाला पूर्ण पद्धतीने खेड आणि या आजूबाजू परिसरामध्ये गावागावात पोहोचवण्याचं काम त्यांनी अतिशय प्रामाणिक पद्धतीने ते करत होते. मग एक कुठला तरी असा निर्णय किंवा पत्र त्यांच्या हातात आलं आणि म्हणून एक मित्र म्हणून, सहकारी म्हणून मी तेव्हा त्यांना फोन केला, मला वैभवजी आम्ही तुमच्या बरोबर आहोत. भारतीय जनता पक्ष म्हणून आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेब हे आपल्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या नेहमीच बरोबर असतात. म्हणून तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी मी फक्त शुभेच्छा देणार नाही, पण तुम्हाला अगर आमच्या आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात, आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करायची इच्छा असेल तर आपण विचार करावा, हे मी त्यांना सांगितलं. त्यांनी मला बोलले की आता मी त्या मानस मनस्थितीमध्ये नाही आहे, आपण लवकरच बोलू.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.